पळा नाही बा, कान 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 पाय मोड आपला काय, पाय मोड आपला का? हं? काय नाही होत, चल, काय होत नाही, चल. लांबड्या पायाची पळ गेला का? खान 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 खान.
आलो की आम्ही पळून आलो.
हा.
पळून आलो फक्त त्यापासून.
आला का? चला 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 चला. आणट्या आणट्या, चल, घेत नाही का आमच्या संग? चल बापराव, ये, चल.
चल ये. कुठे लांब गेली?
गुढी लांब गेली राव. अरे अरे, बापूनी बार पळतोय. लगा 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 लगा, बापूनी बार पळतोय. दमान दमान दमान. माझा अंटे भारी, अंटे पडू नको. दमान दमान दमान, पडशील पाहिजे तू. दमान, पडशील तू. गुडघा फुटलाय आधीच तुझा. चला तळ्याकडं.
पाणी जायचं नाही.
कुठं जायचं?
पाणी जायचं नाही.
पाण्यात जायचं नाही.
आम्ही पाणी फुल होता, मास होता.
काय होता?
मास होता.
मासा होता बे.
लाड दिसत होता पाण्यात.
होय.
तर मित्रांनो, आम्ही रोजच्या रोज सकाळी जातो फिरायला, काय व्यायाम करायला, फिरायला असं.
मस्त वाटतं एकदम हा.
हं. पण गार नाही लागते. गार नाही लागत.
ए, वर गळून पळू नका, पडचाल.
पप्पा.
वो.
खाली काटे तुटली.
होय.
वर जायचं.
हम्म?
वर.
वर कुठं?
तिथनं तिकडं, त्याच्या वर तिथपर्यंत, पुन्हा माघारी येऊया.
नाही, पाणी चिकोल आहे तिथं. चिकोल आहे का? पाणी आटलं का जायचं मग तिकडं.
आम्ही काल तिथनं चालतो सांगितलं.
पाणी आटलं ना.
वर करायचं.
काय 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 करायचं?
वर करायचं.
काय वर करायचं बे? पाण्यात बसते म्हणून. पाणी आहे रस्त्यावर अजून. अजून तो का ते तळ्यावर चढायला थोडं पाणी राहिले या. हम्म?
झाले पाणी.
झालंय की. हा? काय आहे?
नाही पप्पा, लांब लांब थोडंसं दिसतंय. थोडं
पाणी थोडंच आहे, पण गार लागतं पुरा लय.
नाही लागत.
पण काय काय तळ्यावर जायची काय गरज आहे का? जात नाही का तुम्ही कधी? रोजच तळ्यावर जाता की.
लाईट चमकते पाण्यात.
सूर्य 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 चमकतोय पाण्यात.
रात्री लय मोठा मासा होता इथं रस्त्यावर. संध्याकाळ येतात मासं.
हो, धावलं मोठं एवढं होतं.
मांगूर मासे येतात, मांगूर. हम्म? आणि त्या मासा बघितला होता? कशात? मोठा मासा होता का? केवढा होता? लांबडा होता वे. साप होता? कधी होता?
आता माग.
होय.
आपल्या घरा माग म्हणते.
होय, घरामाग होता वे.
नाही.
दहा एवढा होता का?
लावला. असा ती देवाची येते ती.
10 मिनिट. 10 मीन, 10 मीन होती, 10 मीन. कोंबड्या खायला येते.
पाणी पण येते.
कोंबड्या आणल्या बघितल्या का?
आपण मासे पकडले.
आपल्याला कोंबड्या आणल्या बघितल्या का?
दोन.
रात्री कोंबड्या आणल्या बघितल्या तो असं बघितलं की कोंबडा आणला, कोंबड्या आणल्या.
पप्पा, हो का आपण इथं पप्पा 10.
हा, सहा आणले ते, सहा अजून आणायची त्या.
पप्पा, अहो का इथं आपण मासे धरत होतो.
हम्म? हं, अजून आणायची त्या.
अय बाबा, ती ड्रायव्हर आपण इथं मासे धरत होतो गाव इथं साडी आहे तिथं.
कुठं? मम्मीची साडी आहे.
आणि इथं बादली ठेवली होती.
हम्म.
आणि तिथं एक एवढं मोठं ठेवलं होतं काय तर कुंडी.
छोटा मासा होता, छोटा. कुंडी.
आम्ही रसा रसा खाल्ला.
रसा छान लागला ना बा?
हा, रस्ता लय भारी लागला.
बापराव, मग काय?
मला बारका माणसं खाऊ वाटत नाही.
मोना,
हा.
काय चाललंय बाई?
काय नाही.
मटण खाल्लं का रात्री? बापराव, खाल्लं का? कसं लागलं?
एक नंबर.
हा, एक नंबर. डान्स करा की एकदा मग. हा, चला, डान्स करायचो बापू तुला. चल बघ, कबर हॅलो बर.
माझी हलती.
बापूची कंबर कशी हलते बघ मला. बापू, हॅलो कंबर.
मी आलो का? पाटलांचा बैल गाडा गा, त्याला गटत केलाय राणा.
बापूची कंबर कशी हलते मला बघू दे. बापू, कंबर हलव रे. हा, चल.
आता लावते.
हा, थांबा थांब, बापू कंबर हलवते, थांबा. हा, हा, चल नाच. हा, पाटलांचा बैल गाडा. हा, चल, हल कंबर हलव की. ती मोपरातली बाय कशी कंबर हलवती रे? हलव बरं तशी तो.
ही चालते, ही चालते.
हा.
आलो ते पाण्यात.
होय. आणट्या, ए आणट्या, तुझी कंबर हलते का?
नाही. हॅलो एकदा.
गुडली तुझी हलते का? हलव बरं, चल.
नाही.
नाही, बघू की कशी हलतीये. हा, चल बघ एकदा. हा, चल, तुला हलवा येते का? चल. ए प्रत्येक जणांनी वळ. हा, सुरुवात सुरुवात बापूपासून कंबर हलवायची.
डबल डबल.
कोणाची चांगली हलते बघायची.
नाही, बारके बसतात अंडे
हा, आणि बस ना. आणट्या, आणट्या, हा इकडे बघ.
अगं असं कंबर हॅलो.
चल, कंबर हलवायची सुरुवातीला. हा, चल, नंबर काढायचा.
बरं, तिला नाही आवडत, ती बारकी आहे, जाऊ दे. हा बापराव, इकडं हो. इकडं हो. हा.
शर्यतला पैसा.
येतो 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 बरा. जे जे कोण चांगलं कंबर हलवल त्याला 5 रुपये द्यायचं.
रुपये नाही, कंपास कंपास कंपास.
बरं, कंपास द्यायचं.
Pad pad.
हा. चल बापराव, हा हा, चल मस्त पैकी नाच द्या करा. हा चल, हॅलो कंबर का काय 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 लगा कंबर कशी हाली बाहेर मोबाईल. हा चल, हा नाच. हा आणि गेला का येड्या वागड्या उड्या गाड्या घेतला का? हा हा, चल आता गुडी, चल गुडी, चल चल.
एक नंबर.
हा, चल चल, हा.
मग डान्स.
हा चल चल चल. हा हा, हॅलो कंबर, हॅलो.
तुझी माझ्या हालतच नाही.
हा चल.
ए गाण्यात तुला डान्स करायला.
हा, एक नंबर. तू म्हण का ना. हा.
एक नंबर, नंबर, तुझी कंबर.
हॅलो चल.
चाल शिकी.
हॅलो, चल.
किती सुंदर.
हॅलो की चल.
माझी मामा झालं.
कंबर हलत नाही. बस चल मोना, आता चल मोना.
एक नंबर. ए झुमक्यावाली पोर तिकडे हिलाले पाहिजे.
हा चल, हा हा चल, हॅलो कंबर. हा चल, तू कंबर हॅलो बर. हा.
पाटलांचं बैल गाड त्यानं गटात केला येराला.
सगळ्यात चांगली दिदी असते इथं. 2 नंबर मोनी, 3 नंबर, 3 नंबर आका. आकाला आमच्या कंबर नाचा येते पण कंबर हलत नाही. आका, आका तू कशी हांड नाचते ग पहिली बार? ए थांबा, बारक्यापणी आका कशी नाचायची ग, दाखवा एक बार.
अच्छा अच्छा.
तसं नाही, बारक्यापणी नुसती अशी <laughs> जुनं हिडी व्हायचं बारक्यापणी, नुसती उडी हाणायची त्यातल्या त्यातच.
अरे असं.
बारक्यापणी आकाला नाच म्हणलं ना आका, लय भारी मोजला ही हिडू होत. तर चला मित्रांनो, आता आम्ही टाइमपास मस्त केला, एन्जॉय केला. आपल्या लाईफमधला आपणच आनंद घेतला पाहिजे का नाही? बरोबर आहे. आका आमची नाचण्यात हुशार नाही, पण शाळेत एक नंबर हुशार आहे. शिक्षक सुद्धा तिला नाव असतात. एकदम शांत मुलगी आणि सारखी अभ्यास करत असते. आता तिचं 24 पर्यंत पाडं पडायचं, म्हणजे 24 पर्यंत पाडं पडायचं तिचं. त्यामुळं बघा किती हुशार असेल ती. आणि मोना ही अभ्यासात हुशार नाही, अंकिता जरा मिडियम लेवल आहे. बापूराव काय अजून मसरा मागत असतो या. आणि ही काय घरीच असते सगळ्यांनी मारायला.
बापू सुद्धा हुशार आहे, माहिती का तुम्हाला?
बापू हुशार आहे का? बापू बेचा पाडा म्हण रा.
बेटा ही बारकं म्हणे एवढं येतो का?
बरं, एक दोन म्हण चल.
म्हण बापू.
हा म्हण चल. तर लास्ट ह्याचं आता लगीन करायचं आहे. चला सगळ्यांनी आता पुन्हा भेटू
पुढच्या व्हिडिओ मध्ये. सगळ्यांना बाय बाय मित्रांनो.